शंकर सुभाष मगदूम राहणार देसाई इंदळी तालुका चिकोडी जिल्हा बेळगाव असे जखमी तरुणाचे नाव आहे. हा परप्रांतीय कामगार जिंत कलेक्शन जवळ कट्यावर झोपण्यासाठी आला असता दोन तरुणाशी त्याचा वाद झाला. यावेळी झालेल्या वादातून नशेखोर एका तरुणाने धारधार शस्त्राने त्याच्या गळ्यावर वार करून जखमी केले. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. हल्लेखोर दोघे तरुण यावेळी पसार झाले असून जखमी शंकर मगदूम याला मिरज शासकीय रुग्णालय उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत मिरज शहर पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. यानंतर घटनास्थळी पोलीस फौज फाटा दाखल झाला होता. मिरज शहर पोलिसात आरोपींच्यावर गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असून हल्लेखोर तरुणांचा पोलीस शोध घेत आहे.
हे ओळखीचे तुझे विशाल?
नाही
हां, कुठली आहेत पोरं ही?
नाही मला नाही. कोण मारलं?
यांना मारतात.
हाँ, इन्हें मारे और उधर कैमरे को मारे.
हो, ते येऊ गेला.
मारला आणि कॅमेऱ्यावर लाईट पडली की नाही दिसत नाही.
हे कर्नाटकचा आहे रे पोरा हे. ते टी शर्ट वाला आहे की नाही कर्नाटकचा आहे.
दणका पाटील.
ते टाकला काय? ते पाणी असं गोळ करता
हे करते म्हणजे काय ते मारून तुमच्या कॅमेरा.
त्या टी शर्ट वाल्याला कापल्यात काय ते?
हा.
हे बघ, चाकू चांगला चाकू आहे धारदार त्याच्याकडे.
त्याच्या हातात आहे बघ. हे पिंडकीच आहेत रे दोघ जणी.
हे नशे नशे नशिबाचं ते.
नाही नाही बरोबर साहेब, नाही बरोबर आहे, इथंच झोपतेत त्यांनी.
हा,
नाही नाही ते पेटकेच आहेत ते दोघ जणी पण साहेब.
नशिबात असणार ते.
नाही नाही पेटके आहेत, नशिबाने नाही, दारू पेटके.